साठी आजच्या दिवसभराच्या पंधरा तारखेच्या ठळक आणि झटपट बातम्या. शेतकरी मित्रांसाठी पहिलीच आनंदाची बातमी, जिल्ह्यातील एक पॉईंट सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना मिळणार पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये. ई के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांनाच सतरावा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा. वाशिम तालुक्यातील पंतप्रधान पदाचा नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पदभार स्वीकारल्यानंतर पहिला निर्णय शेतकरी हिताचा घेतला आहे. पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता वितरित करण्यासाठी त्यांनी निधीला मंजुरी दिली असून हा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर जिल्ह्यातील एक लाख सदुसष्ट हजार एकशे अडोतीस शेतकऱ्यांना या हप्त्याचे दोन हजार रुपये मिळणार आहे. पी एम किसान योजनेच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपये मिळतात. एका आर्थिक वर्षाला एप्रिल, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर ते मार्च अशा चार महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपयांचा हप्ता थेट बँक खात्यामध्ये वर्ग केला जातो. यापूर्वी योजनेचा सोळावा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला मिळाला होता. त्यानंतर लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे सतरावा हप्ता वर्ग करता आला नाही. आता केंद्र शासनाने निधी वितरण्यास मंजुरी दिली असून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा होणार आहेत. तर के वाय सी पूर्तता करा, अन्यथा हप्ता विसरा. पी एम किसान योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांना ई के वाय सी करणे अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांना ई प्रक्रिया केली नाही त्यांना हप्ता मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना ई के वाय सी करून घेणे आवश्यक आहे. खरीपासाठी वीस हजार हेक्टरचं नियोजन, ओल्याशिवाय पेरणी न करण्याचा सल्ला. तर बियाणे खरेदीची लगबग सुरू, कृषी विभागाची तयारी. नाफेडसाठी कांदा घ्यायचा तर मग लगेच करा पोर्टलवर नोंदणी, मोबाईलवरही करता येणार नोंद. ज्याची शासकीय पोर्टलवर नोंदणी असेल त्यांचाच कांदा खरेदी केला जाईल. पोर्टल नोंदणीची प्रक्रिया सुलभ असून आपल्या मोबाईलवरून नोंदणी करता येईल. कांद्याचा भाव यापूर्वी मोठ्या बाजार समितीला बाजारभावाच्या सरासरी काढून दिला जात असे. आता मात्र जिल्ह्यातील बाजार समितीतील भावावर भाव काढला जाणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना लवकरच नाफेडसाठी कांदा घ्यायचा तर मग लगेच करा पोर्टलवर नोंद. बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रकमेची प्रतीक्षा. नामपूर, ब्राह्मणगाव वगळता अन्य मंडळातील शेतकरी वंचित. एक रुपयामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेमध्ये बागलाण तालुक्यातील चोपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विमा काढलेला आहे. मागील खरीप हंगामामध्ये काढलेला हा पीक विमा यंदाचा खरीप हंगाम सुरू झाला असताना सुद्धा मोजके शेतकरी वगळता अद्यापर्यंत हजारो शेतकरी पीक विमा रकमेच्या प्रतीक्षेत असल्याचं आपल्याला पाहायला दिसत आहे. खासदार साहेब शेतीमालाच्या हमीभावाकडे प्रश्न तेवढा सोडवा. भगरे यांना साकडे तर नारपार ड्रायपोर्टचाही प्रश्न.
कृषी उत्पन्न बाजार समिती पेण या ठिकाणी लाल कांद्याला बाजारभाव गेला चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण तीन हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. तीन वर्षापासून शेवगावातील लाभार्थी पीएम आवास योजनेच्या अनुदानापासून वंचित. शेवगाव तालुक्यातील लाभार्थी तीन वर्षापासून पीएम आवास योजनेच्या अनुदानापासून वंचित आहेत. अनेकदा शासकीय कार्यालय व बँकेचा चकरा मारल्यानंतरही त्यांना अनुदान मिळत नसल्याने लाभार्थी त्रस्त झाले आहेत. शेतकऱ्यांना उपदेशाचे डोस कृषी सेवा केंद्राकडे होते दुर्लक्ष. कृषी विभागाचा अजब कारभार, बियाण्याची जादा दराने विक्री. जिल्ह्यातील बाराशे हेक्टरवर फुलणार विविध फळांचा फळबाग. फळपीक विमा योजनेतील जिल्ह्यात पाच फळपिकांचा समावेश. शेतकरी दगावला तरीही अनेक शेतात लोंबकळत आहे वीज तारा. महावितरणचे दुर्लक्ष तर मालपुरातही कपड्यांतील घटनेची पुनरावृत्तीची शक्यता. पाणी असूनही शेतकरी वीज कनेक्शनच्या प्रतीक्षेत. सावळी साधोबा परिसरातील ओलीत अडचणीत तर मृग नक्षत्र लाभूनही पाऊस पडला. शेतकरी पीक विमापासून वंचित, कंपनीकडून तरतुदीचे उल्लंघन, तहसील प्रशासनाला दिले निवेदन. नेर येथील गेल्या खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. सोयाबीन पिकावर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव झाल्याची तक्रारी शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडे केल्या, मात्र अद्यापही तोडगा निघू शकला नाही. त्यामुळे अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहेत. शेतकऱ्यांना समस्या सोडवण्यासाठी तहसील प्रशासनाला निवेदन दिले आहे. राळेगाव तालुक्यातील एकतीस कोटीचं पीक कर्ज वाटप, विविध बँकांना असे दिले पीक कर्ज. राळेगाव तालुक्यातील पीक हंगाम अगदी तोंडावर आला असताना मागील आठवड्यापर्यंत केवळ दोन हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना तीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपयांचं पीक कर्ज वाटप करण्यात आले. बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांची होते गर्दी. जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावली आहे. लवकरच मान्सूनचा पाऊस बरसेल असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा आता सतर्क झाले असून चांगल्या वाणाचे बियाणे खरेदी करण्यासाठी कृषी केंद्रामध्ये एकच गर्दी पाहायला मिळत आहे. जिल्हा बँक संचालक झाले आक्रमक, पीक कर्जाचा तिढा बँक प्रशासनाला सुनावले, तोडगा काढण्यासाठी दिले निर्देश.
शेतकऱ्यांचं सोयाबीन चाळीस आणि बियाणं शंभर रुपये किलो, साहेब कसं जगणार हे बळीराजा. भाव वाढतील या आशेने आजही काही शेतकऱ्यांना सोयाबीनच्या घरातच साठवण करून ठेवली आहे. मात्र सोयाबीनचे भाव काही चार हजार पाचशे रुपयांच्या वर जाण्यास तयार नाहीत. आता खरीप हंगाम सुरू झाला असून शेतकऱ्यांच्या पेरणीसाठी तीस किलोची बॅग चक्क तीन हजार रुपयामध्ये खरेदी करावी लागत आहे. त्यामुळे हा फरक कसा असा प्रश्न शेतकऱ्याला पडत आहे. पीक कर्ज वाटपाची प्रक्रिया दोन महिन्यामध्ये पूर्ण करा, विजयलक्ष्मी बिदारे. आढावा बैठकीमध्ये बँक व कृषी विभागाला केला सूचना. भूमिहीन शेतकऱ्यांना मिळणार आता कसनकरिता जमीन. दादासाहेब गायकवाड सबलीकरण व स्वाभिमानी योजना शेतविक्री करणाऱ्याकडून मागविला अर्ज. भेसळयुक्त बियाणे विक्री करणाऱ्यावर कारवाई करा, परशुराम कोराटे. खरीप हंगामपूर्व आढावा सभेचे आयोजन. पेरणीसाठी शेतकऱ्यांच्या नजरा आता आकाशाकडे, मशागतीचे कामे पूर्ण, आता प्रतीक्षा पावसाची, पेरण्या खोळंबणार का? आठशे चौसष्ट रुपयांचं पाकिट थेट अठराशेंना, दुकानदार ट्रॅप. एक विशिष्ट कापूस वाणाची बियाण्याची जादा दराने व छुप्या पद्धतीने विक्री करणाऱ्या कृषी केंद्र चालकाला कृषी विभागाने ट्रॅप केले. बारा जून रोजी दुपारी एका सुमारास जून कॉटन मार्केटिंग नितीन कृषी केंद्रामध्ये ही कारवाई करण्यात आली. पाचवी ते दहावीच्या मुलांसाठी तीन हजारापर्यंत शिष्यवृत्ती, शिक्षणातील मुलींचं प्रमाण वाढवण्यासाठी शासनाची नवीन योजना. शेतकऱ्यांना मोफत सोयाबीन बियाणे वाटप. अहमदपूर तालुक्यातील चिखली वेरगडा येथील शेतकऱ्यांना मोफत सोयाबीन बियाणे वाटप करण्यात आले. आमदार बाबासाहेब पाटील, उपसरपंच बालाजी चाटे, संग्राम करुणे, ज्ञानोबा दहिफळे यांनी शेतकऱ्यांना मोफत सोयाबीन बियाणे वाटले. भाववाढीच्या अपेक्षेनं वर्षभर साठवला, अखेर बेभाव विकला. कापसाला निदान दहा हजार रुपये भाव मिळेल या आशेने अनेक शेतकऱ्यांना वर्षभर घरात कापूस साठवला. मात्र बळीराजा पदरी निराशाच पडली. अखेर मिळेल त्या भावामध्ये साठवून ठेवलेला कापूस सध्या शेतकरी विक्रीसाठी बाहेर काढत आहेत. अकोला देव येथील गुरुवारी टिपलेले छायाचित्र. शेतकऱ्यांचं अनुदान त्वरित करा, दीपक पाटील यांची माहिती. अंबड येथील तहसीलदार कार्यालयामध्ये उपविभागीय अधिकारी दीपक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी अकरा तारखेला नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन आढावा बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये प्रलंबित अनुदान, केवायसी, घरकुलांना मोफत वाळू, अवैधरित्या होणारे वाळूचे उत्खनन याबाबत आढावा घेण्यात आला. दरम्यान दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचे प्रलंबित अनुदान त्वरित वितरित करण्याची त्यांना सूचना सुद्धा दिल्या.
कापूस बियाणे जादा दराने विक्री करणे भोवले, कृषी केंद्राचा परवाना निलंबित, अडवणूक झाल्यास शेतकऱ्यांना तक्रार करावी. बी बियाणे खरेदी करताना कृषी केंद्र चालकाकडून लिंकिंग केले जात असेल किंवा जादा दराने विक्री केली जात असेल तर शेतकऱ्यांना कृषी विभागाकडे तक्रार करावी. त्या तक्रारीची तत्काळ दखल घेऊन संबंधित कृषी केंद्र चालकाविरुद्ध कारवाई केली जाईल असा आवाहन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी केलं आहे. खते बियाणे खरेदीत फसवणूक, शेतकऱ्यांना व्हॉट्सअप टोल फ्री क्रमांकावर करा तक्रार, तीस सप्टेंबरपर्यंत दाखल करा तक्रार. कृषी विभागाशी संपर्कासाठी तीन पर्याय करून दिले उपलब्ध. खते बियाण्याची करा तक्रार, व्हॉट्सअप नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौवेचाळीस सहासष्ट पंचावन्न. कपाशी सोयाबीन बियाणे महागले, तुरीचे भाव मात्र स्थिर. शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ तर पीक कर्जासाठी बँकांकडून अडवणूक.